नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दिवाळी येण्या अगोदर आपल्याला काही या वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा एवढ्या मोठ्या प्रमाणावर असते की त्यामुळे आपण ज्या पूजा वगैरे करतो दिवाळीच्या दिवसात तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. कारण या वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पसरलेल्या असतात की आपण कितीही पूजा केली तरी त्याचा काही उपयोग होत नाही. तर बघा, या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी ज्या आहेत त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. घरातील वातावरण हे सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. या काही गोष्टी खूप करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून करतो त्याचं आपल्याला मनापासून जे गोष्टी केलेल्या आहेत त्याचं फळ मिळेल. तर बघा, दिवाळीला अत्यंत कमी दिवस बाकी राहिलेले आहेत. सतरा ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि सतरा ऑक्टोबरला वसुबारस आहे. आणि बघा, दिवाळीच्या दिवसांमध्ये वसुबारस असतो, त्यानंतर नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतके महत्त्वाचे सण असतात की प्रत्येक दिवसाचं महत्त्व खूप असतं. आणि अशा दिवशी आपण घरातील सर्वजण भक्तिभावाने पूजा करत असतो. त्यामुळे आपल्याला असं कुठेतरी वाटतं की आपण एवढी पूजा करतो आणि त्याचं इच्छित फळ आपल्याला मिळालं पाहिजे. तर यासाठी काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे काही गोष्टींची. बघा, नवरात्रीमध्ये देखील मी ही माहिती दिलीच होती की स्वच्छता वगैरे आपल्या घराची करायची असते कशी काय वगैरे. बघा, ज्या ताईंनी आता नवरात्रामध्ये देखील स्वच्छता केलेलीच असेल. आणि बघा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही वास करत असते. आता बघा, आपण प्रत्येक वेळेस दिवाळी सणाच्या अगोदर घराची स्वच्छता करतच असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव जो असतो तो जास्त प्रमाणावर होत असतो. आणि या दिवाळीच्या दिवसात तर माता लक्ष्मीचा प्रभाव आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात असतो. आता बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवान यांची पूजा करतो, लक्ष्मी पूजेला आपण लक्ष्मीची पूजा करतो, वसुबारसला आपण गाईची पूजा करतो. त्यांमध्ये तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे. तर या सगळ्या देवांची आपण सर्व सेवा करणार आहोत. तर त्यामुळे आपल्या घराचं रक्षण होत असतं. त्यामुळे या गोष्टी आप आपल्याला लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं.
गोष्टींचे
त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत काही त्या गोष्टी घराबाहेर काढणं खूप आवश्यक आहे, त्या मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये यामुळे काही वाईट गोष्टी देखील घडत असतात. तर आता काही गोष्टी आहेत या तुम्ही नक्की करा. घरातून या वस्तू दिवाळीच्या आधी बाहेर टाका, कारण बघा लक्ष्मी मातेला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि घरामध्ये नकारात्मकता निर्माण करणारे हे जे काही वस्तू आहेत त्या घरात ठेवू नका. घरामध्ये जर आपल्या स्वच्छता नसेल तर माता लक्ष्मी देवी कधी आपल्या घरामध्ये राहणार नाही. तर बघा, म्हणून दिवाळीच्या आधी आपल्याला अवश्य ही काम क करायचीच आहेत. दिवाळीच्या आधी ह्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहेत. आपण सेवा करतो, देवदेव करतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणतो की मला याची नजर लागली आणि त्याची नजर लागली. नजर कोणाची लागत नाही, पण आपण स्वतः कंटाळा करतो आणि म्हणून या गोष्टी घडत असतात. आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं मागे दारिद्र्य लागू नये, नशीब आपलं चमकावं यासाठी या ज्या गोष्टी सांगते त्या नक्की करा. आणि बघा, एरवी आपण द घर स्वच्छ ठेवतच असतो, पण दिवाळीमध्ये ते अत्यंत मोठ्या प्रमाणावर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर अशी कोणती कामं आहेत? तर बघा, सगळ्यात पहिला आपल्या महिलांना स्वच्छ सवय असते की आपण काही गोष्टी विसरून जातो. दिवाळीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण देवघर स्वच्छ करायचं. देवघरातले जुने वस्तू, जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असेल, समय असेल तर ते क पहिल्यांदा काढून टाका. जर फाटलेले ग्रंथ वगैरे असतील तर ते काढून टाका. देवघरामध्ये तुटके फुटक्या मूर्ती पूजा करू नका, त्यामुळे तुम्हाला सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे किचन रूम. आता बघा, किचन रूम तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. इथं आपण अन्न बनवून खात असतो. आता किचन रूममध्ये बघा, बुरशी आलेले काही पदार्थ असतील, चटणी वगैरे असेल, डबे वगैरे चेक करा. सडलेलं अन्न वगैरे असेल तर ते काढून टाका. तुटके डबे वगैरे काही तुटके असेल, भांडी वगैरे तर ते का काढून टाका. मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळंच काढून टाका, मोजकंच ठेवा. ज्या गोष्टी वापरत नाही तर त्या ठेवू नका. तुम्हाला जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच त्या ठेवा. तर बघा, दिवाळीच्या दिवसांमध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडी वगैरे असतील तर ती काढून टाका. त्यानंतर फ्रीज स्वच्छ व्यवस्थित साफ करा, स्वच्छ करा, कारण आपण तिथे बाकीचं अन्न ठेवतो आणि ते आपण खातो आणि मग ते वाईब्स एकमेकाला लागतात आणि त्या अन्नाचं आपल्याला जेवढं सात्विक अन्न असतं ते राहत नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण यामागे सायंटिफिक रिझन पण आहे की स्वच्छता असल्यामुळे आजार पण येत नाही.
बघा, प्रत्येक रूम स्वच्छ करताना गंगाजल आणि गोमूत्र टाकून स्वच्छता करायचं आहे. यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे. आपण जर ती वापरत नसू तर ती कोणाला तरी दान तुम्ही करू शकता. वस्त्रदान केलेलं अतिशय महत्त्वाचं असतं. बघा, तुम्ही ते कपडे असे देऊ नका, तुम्ही ते मिठाच्या पाण्यातून काढा, धुवा आणि नंतर ते द्या. अडगळीचं सामान चेक करा. आपल्या घरामध्ये बघा अडगळीच्या सामान असतं, जिथे आपण वापरत नाही तर तिथे एवढं सामान साचून जातं की आपण ते आपण आवरायला कंटाळा करतो. वरचा भाग आहे का आवरायचा, पण तो आपल्याच घरातला भाग असतो. खालचा आपण छान ठेवतो आणि घरामध्ये वरती अश अक्षरशः कचरा असतो आणि तिथे एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्यामुळे आपल्या घरात भांडणं होतात. त्यामुळे खूप गोष्टी आपल्याला सहन करावे लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अडगळीचं सामान तुम्ही काय ठेवलं असेल तर ते नक्की चेक करा. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बघा, तुटक्या काचा घरामध्ये असेल, तुटलेला आरसा असेल, काचेच्या तुटलेल्या वस्तू असतील तर त्या काचेकडे तर बघा लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात, त्यामुळे त्या तुटक्या काचा वगैरे तुम्हाला आवर्जून टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर मुख्य दरवाजा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो रिपेअर करा. जर करकर आवाज येत असेल तर तेल वगैरे सोडा. आणि दाराला तुम्हाला कवड्यांचं तोरण लावायचं आहे. बघा, आपण दिवाळीच्या सणाच्या मध्ये आपल्याला झेंडूच्या पानांचं वगैरे आंब्याच्या तोरण लावतच असतो, परंतु कवड्याचं तोरण आपल्या घराला लावा, कारण कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आपल्या घराकडे आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत नाही. आणि बघा, तुमचं जर जुनं तोरण खराब झालं असेल तर ते धुवा. त्यानंतर बघा, मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात आधी घरातला कचरा बाहेर काढा आणि बघा जेवढं करता येईल तेवढं नक्की करा. तुमच्या घरामध्ये ज्या जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, फॅन वगैरे असतील, ते पडून राहिले, तुम्ही वापरत नाही, तर एखाद्या गरिबाला ते दुरुस्त करून द्या, ते देखील वापरतील. किंवा इतर वस्तू काय असतील इलेक्ट्रॉनिक तर त्या इतरांना द्या किंवा त्यामुळे टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असेल तर ते तुम्ही वापर करत नसाल तर ते प्लीज हे काढून टाका, कारण याचा आपल्या जीवनावरती खूप परिणाम होत असतो. यानंतर बघा, बंद घरा तुम्ही वापरणार असाल तर नीट करून घ्या, नसेल तर तुम्ही ते टाकून द्या. बंद घ घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती थांबते, घरामध्ये दोष वाढतात, याचा खूप आपल्या घरावरती परिणाम होत असतो. घरातील कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उत्तर दिशा ही धनाची दिशा असते घरातील, त्यामुळे उत्तर दिशेला अस्वच्छता, घाणेरडेपणा, जड सामान ठेवू नका. आणि तिथे जर असं तुम्ही जड ठामा सामान वगैरे ते ठेवलं तर पैशाची हानी होते. तुम्ही खूप कष्ट करा तरी त्याचा मोबदला मिळत नाही, कर्ज वाढतं, पैशाच्या बाबतीत समस्या निर्माण होतात, पैसे कुठेतरी अडकतात. आता बघा यानंतर काय तर तुमचं लॉकर, जसं की तुमची तिजोरी वगैरे नाही. लॉकर म्हणजे काय बघा, आपण घरामध्ये थोडेफार काही पैसे ठेवतो की एखादी सेफ जागा तिथे आपण धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची आहे आणि बाकीच्या गोष्टी ज्या काही असतील तिथल्या त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. तुमचे बिझनेस दुकान वगैरे असेल तर तिथेसुद्धा तुम्हाला हे करायचंच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे जे आहे बघा, आपल्या महिलांना खूप सवय असते वेगवेगळ्या प्रकारच्या चप्पल घ्यायच्या, हिलची चप्पल, फ्लॅट चप्पल, डिझायनर चप्पल, अशा अनेक प्रकारची चप्पल असतात. मुलांची वय वाढत जातात, त्या त्यांची चप्पल राहतात त्या आपण टाकून देत नाही. आणि बघा त्या वापरत नसाल तर त्या कोणाला द्या, खराब झाले असेल तर टाकून द्या आणि वापरण्यायोग्य असेल तर त्या कोणाला तरी देऊन टाका. यामुळे घरामध्ये खूप वाईट गोष्टींचा नकारात्मक जो संचार असतो तो होत असतो. तसेच बघा तुम्ही घरामध्ये जर काही झाडं वगैरे लावलेली असेल, ती सुकलेली असतील तर ती काढून टाका तुम्ही, कारण ती आपल्या प्रगतीच्या आड येतात. कारण झाडांमध्ये सुद्धा बघा एक वास्तुशास्त्र असतं, त्यांची साईड कुठली ठेवली पाहिजे कुठली नाही. कारण बघा झाडं जर तुमची वाळलेली वगैरे असेल तर ती नक्की काढून टाका. त्यानंतर दिवाळीच्या या दिवसांमध्ये सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळे घरामध्ये असतात. सुट्ट्या असल्यामुळे काय होतं, एकमेकांचे खटकाखटकी उठे, वाद वादावादी होत राहतात. सगळे एकत्र असले की घरामध्ये शिवीगाळ होते. तर या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळा. एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरातली सर्वांनी सावरून घेतलं पाहिजे. सणासुदीचे दिवस आहेत, अगदी आनंदाने तुम्ही राहा आणि नंतर रोजचं रुटीन आहेच आपलं, त्यामुळे घरामध्ये वातावरण जितकं आनंदी ठेवता येईल तितकं छान वातावरण ठेवा. तुम्ही घरात दोन लोकं असू द्या किंवा अजून दहा पंधरा लोकं असू द्या, पण वातावरण चांगलं राहिलं पाहिजे. कारण बघा या गोष्टी नक्की होतात. कारण बघा आपल्याला सुट्टी असते, आपण सगळेजण एकत्र घरामध्ये असतो आणि त्याच्यामुळे भांडाभांडी होते, एकमेकांचे विचार आपल्याला पटत नाहीत. आणि तर बघा असं करू नका, एकमेकांना समजून घ्या. यासोबतच बघा फसवणूक, कुणाची खोटं बोलू नका, कोणाकडून स उसने पैसे वगैरे घेऊ नका, कोणाला देऊ नका. बघा ठीक आहे, जर कोणाला मदत करायची असेल तर बघा, एखादी हॉस्पिटलाइज वगैरे असेल त्याला मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण आपल्याला तोटा होईल अशी कोणाला तुम्ही मदत करायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून दिवाळीच्या या सात आठ दिवसामध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात्विक वातावरण कशी राहील, सात्विक लहरी कशा राहतील याचं आपल्याला काळजी घ्यायची आहे. मद्यपान वगैरे याच या गोष्टींचं सेवन करायचं नाही. यामुळे काय होतं, आपलं मन वाईट विचार करतं आणि घरामध्ये आपण एखादी व्यक्ती खूप पूजा अर्चा करते आणि एखादी गोष्ट <clears throat> व्यक्ती घरामध्ये मांसाहार करते, मद्यपान करते आणि त्यामुळे काय होतं की घरामध्ये पूजेमध्ये बा बाधा येतात आणि मग घरामध्ये ना काही ना काहीतरी प्रॉब्लेम तयार होतात. घरातील एखादी स्त्री मनोभावी हे सगळं करतं, मग आपण पण तिला काहीतरी हातभार लावला पाहिजे. पूजा नका करू पण अशा काही गोष्टी टाळल्या पाहिजेत की लक्ष्मी मातेचे हे दिवस आहेत. कुबेर देवतांना आपल्याला सगळ्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं सुखसमाधानाने राहील, आपल्याला कष्टाला नशिबाची साथ राहील. तर बघा, यासोबतच या सात आठ दिवसामध्ये काही वास्तुदोष निर्माण होणार नाहीत, चुका होणार नाहीत आपल्याकडून. सुट्ट्या आहेत म्हणून झोपून राहू नका. जास्तीत जास्त आपल्याला सात वाजेपर्यंत उठण्याचा तरी प्रयत्न करायचा आहे. लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहे, म्हातारी लोकं आहेत, तर त्यांचं आपण समजू शकतो. बघा, व्यवस्थित जी लोकं आहेत त्यांनी सकाळी लवकर उठायचं आणि छान वाटतं. बघा, लवकर उठून जर तुम्ही कामाला सुरुवात केली तर खूप वेळ मिळतो आणि टाईमसुद्धा घालवता येतो एकमेकांसोबत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये बघा, नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झाला आहे, लहान मुलं वगैरे कचरा करतात तर तो झाडून एका साईडला बाजूने करा, सोपलीमध्ये भरून फेकू नका. ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. संध्याकाळच्या वेळी कधीही केर काढू नये. तर वेळ आली अशी केर काढण्याची तर ती बाजूला सरकवा, फेकायचा नाही. कारण संध्याकाळची वेळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळेस जर घर स्वच्छ करायला घेतले तर माता लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. त्यामुळे या गोष्टींचा विचार करा. त्यानंतर बघा, आपल्या घराची होती होईल एवढी स्वच्छता आपल्याला या दिवाळीच्या दिवसांमध्ये ठेवायची आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर आवडला असेल व्हिडिओ तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या दिवसाच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.